हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Lien. लीनचा मराठीत अर्थ कर्ज फिटेपर्यंत कर्जदाराची काही मालमत्ता ताब्यात ठेवण्याचा कायदेशीर हक्क किंवा धारणाधिकार होत आहे. लीनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A lien is a type of security over property. दुसरा वाक्य आहे, The court granted me a lien on my debtor's property. तिसरा वाक्य आहे, The judge instructed the jury to ignore the concept of a lien. चौथा वाक्य आहे, This article discusses the content of maritime lien.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.